प्रथम मी टाकळी कडेवळीत, तालुका माझा श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथून आलेलो आहे. तर मी माझे 63 1 नंबर, 63 1 शेती, 63 2 आणि 63 3 हे असे शेतीचे गट क्रमांक आहेत. त्या शेतीत जाण्यासाठी आम्हाला जाण्यासाठी कुकडी चारीचा रस्ता होता. तर त्या काही शेतकऱ्यांनी जाणून बुजून चारी मोडतोड करून अतिक्रमण केलेलं आहे. तरी आम्हाला जाऊन देत नाही. तुम्ही शेतात यायचं नाही असं इकडून डायरेक्ट असे बोलतात आणि तुम्ही आला आम्हाला घाण घाण शिव्या देतात. एक तर माझं दुई हात मोडल्यात, म्हणतात की तुमचे तुम्हाला जीवनच संपून टाकू, असे वारंवार हे करतात. आम्हाला शेतात जाण्यापासून आम्हाला फार रोखलेलं आहे. तरी माझी शेतात 8 महिन्यापासून मका कंस अशीच मोडल्यात. त्यातली काही लोकांनी ती मका घेऊन तपली त्यांनी करून घेऊन गेलेले शेतातून. मला फक्त शेतात आम्हाला कुटुंबाला जाऊन देत नाही. आणि त्यातली काही लोक ते जे 307 गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्या संग त्या संपर्कात राहून ती जाणून बुजून आम्हाला त्रास देतात. आमचं म्हणतात की जीवन तुमचं कुटुंब संपून टाकू, एवढं वारंवार त्रास देतात. आणि दुसरी गोष्ट आम्हाला म्हणतात की तुम्हाला रानात यायचंच नाही. माझ्या रानातून मुरूम ही सुद्धा घेऊन गेलेली गपचीप असे आम्हाला न माहिती होता.
तर मग ही कोण लोक आहेत, त्यांची नावं काय?
ही लोक अशोक कल्याण वाळुंज, अमृत कल्याण वाळुंज, बाबासाहेब बाळासाहेब इंगळे, मारुती धोंडीबा गवळी, गजानन मारुती गवळी, ओमकार गजानन गवळी, ज्ञानेश्वर मारुती गवळी व सागर मारुती गवळी व कल्याण भगवान वाळुंज हे वारंवार आम्हाला त्रास जाणून बुजून देतात.
यांची तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली आहे का?
केलेली. आणि त्यात एक आणि एक राहिला महेश, आपलं गावचे पोलीस पाटील आहेत, आपलं महेश उर्फ किशोरचंद्र विश्वासराव वाळुंज हे गावचे पोलीस पाटील आहेत. हे सुद्धा जाणून बुजून आम्हाला ह्यांच्या बाजूमुळं त्रास देतात.
कारण काय पण ते अचानक कसे तुम्हाला त्रास द्यायला लागले आणि कधीपासून त्रास?
आम्ही कुकडीच्या चारीन जातोय, ते म्हणतात की तुमचं ह्या चारीन जायचा संबंध नाही.
पण हे कधीपासून त्रास द्यायला लागले? एक वर्षापासून, 2 वर्षापासून?
जवळजवळ 7-8 महिन्यापासून.
अचानक का त्रास द्यायची सुरुवात केली? ह्याच्या आधी तुमची कुठलं त्याच्यासोबत काही भांडणं झाली होती की काही?
काहीच नाही, काहीच नाही. हे जे आहे ना गजानन मारुतीवर ह्यांच्यावर 307 गुन्हे आहेत. मला मारलं होतं त्यांना, ती गाठून मारलं होतं.
का मारलं होतं?
ऊस मला पाहिजे म्हणून.
अच्छा, म्हणजे तुमचे जे ऊस आहेत ते त्यांना पाहिजे.
हा पाहिजे होता म्हणून मारलेलं होतं. त्याच्यानंतर ते ऊस कारखान्याला जाऊन नाही दिला. त्याच्यानंतर परत ही त्याला सपोर्ट देऊन मला त्याला जाऊन द्यायचं, मला जाऊन द्यायचं नाही. हा माझी जवळजवळ 8 महिन्यापासून शेतात मका पडली, मला जाऊन देत नाही. उपासमारीची वेळ आली, शेती आम्हाला देऊन टाकते आणि असं त्यांची अपेक्षा आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या शेतीवर त्यांचा डोळा आहे.
हा शेतीवर डोळा आहे.
कारण का त्यांना शेत तुमचं हडपायचं आहे म्हणून ते तुम्हाला त्रास देतात.
हा हा आणि 10-12 एकर शेती आहे.
एकूण किती शेती आहे तुमची? अच्छा, आणि संपूर्ण शेतीवर त्यांचा डोळा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास देतात.
हा.
अच्छा, मग ह्या संदर्भात तुम्ही कोणाशी भेटलात किंवा कोणाशी बोलणं झालं, कोणाला निवेदन वगैरे दिलंय का?
दिले, पोलीस स्टेशनला तक्रारी केल्या, पण पोलीस स्टेशन नुसतं हे करतंय, ही पोलीस म्हणतात हा आम्ही केस नोंदवितो आणि हीच करून घेत नाही, तो नोंदून घेत नाही, काय कारवाई करीत नाही.
अच्छा, जिल्हा अधिकाऱ्यांना भेटले होते का तुम्ही?
भेटलं होतं.
मग काय म्हणाले ते?
जिल्हाधिकारी बी काय दक्षता घेत नाहीत.
अच्छा, तर मग तुम्ही आता आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेला आहात, एकंदरीत मागण्या काय आहेत ते सांगा.
आम्हाला आमचा रस्ता खुला करून द्यावा आणि माझ्या रानातून मका काही लोकांनी चोरी गेलेली ते त्याचं ही करून द्यावं. चोरी गेलेली आपलं म्हणजे कुणी नेली ह्याचा तपास लावून द्यावा. माझ्या हात मोडलेले काही आरोपी अजून सापडले नाही तर पोलिसांनी.
आणि आपल्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढचं भूमिका काय असणार आहे?
आमच्या उपासमारीची वेळ आली मॅडम, आम्हाला शेवटी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आता आमचे लेकरं बाळं इथं घेऊन आलो आहे मी, माझी लेकरं बाळं ही घेऊन आलेलो इथं.